Audio Jungle.
नमस्कार, Buland Aawaj News आपलं सहर्ष स्वागत आहे. लोकसभाच नव्हे तर पुढील काळात जिल्ह्यातील येणाऱ्या सर्व निवडणुका काँग्रेस व राष्ट्रवादी एकत्र हातात हात घालून लढतील, त्यात कुठेही दगाफटका होणार नसल्याची ग्वाही माजी राज्यमंत्री तथा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी तुळजापूर येथे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित केलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या संयुक्त मेळाव्यात दिली. येणाऱ्या निवडणुका या देशाच्या हिताच्या निवडणुका असल्याने यावेळी मतदारांनी विचार करून मतदान करावे असे आवाहनही त्यांनी केले. धाकटे तुळजापुरातील मंगल कार्यालयात काल ही बैठक संपन्न झाली.
राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून माझं नाव जाहीर केले. नमस्कार, मी राणा जगजितसिंह पाटील.
यावेळी आमदार मधुकरराव चव्हाण व बसवराज पाटील यांनी कार्यकर्त्यांनी निवडणूक जिंकण्याच्या निर्धाराने कामाला लागण्याचे आवाहन केले. व्यासपीठावर राष्ट्रवादीचे डॉक्टर पद्मसिंह पाटील, माजी आमदार नरेंद्रजी बोरगावकर, जीवनराव गोरे, आमदार मधुकरराव चव्हाण, माजी मंत्री व काँग्रेसचे स्टार प्रचारक बसवराज पाटील, आप्पासाहेब पाटील, महिला काँग्रेसच्या राजलक्ष्मी गायकवाड, सुरेश देशमुख, सुनील चव्हाण, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष धीरज पाटील, जिल्हा परिषद सदस्य बाबुराव चव्हाण, महेंद्र दुर्गडे व प्रकाश चव्हाण, पंचायत समिती सभापती शिवाजी गायकवाड, तुळजापूरचे नगराध्यक्ष बापू कुने, गोकुळ तात्या शिंदे, शफीभाई शेख, नय्यर जागीरदार, शहबाज काझी, काँग्रेस प्रवक्ते विनायक अंकारे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या काँग्रेस राष्ट्रवादीच्या संयुक्त मेळाव्यास तालुक्यातील दोन्ही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.